अयोध्येत उभारण्यात आलेल्या राम मंदिरातील प्रभू श्रीरामाच्या पवित्र मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा सोमवारी साजरा होतोय. या निमित्तानं देशभरात उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून या सोहळ्याचं औचित्य साधून भाजपच्या वतीनं विविध मंदिरात स्वच्छता सेवा अभियानही सर्वत्र राबवलं जात आहे. मालवणच्या शहरात रविवारी भाजपा नेते निलेश राणे यांच्या उपस्थितीत मंदिर स्वच्छता सेवा अभियान राबवण्यात आलं. बाजारपेठेतील मारुती मंदिर आणि भरड येथील दत्त मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मारुती मंदिरात निलेश राणे स्वतः मोहिमेत सहभागी झाले होते. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य अशोक सावंत, व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर, ज्येष्ठ पदाधिकारी कारसेवक हरी चव्हाण, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष विजय केनवडेकर, जिल्हा बँक संचालक बाबा परब, माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर, माजी नगरसेवक दीपक पाटकर, आप्पा लुडबे, संचालक आबा हडकर, परशुराम पाटकर, हर्षल बांदेकर, नारायण लुडबे, मोहन वराडकर, महिला तालुकाध्यक्षा पूजा करलकर, शहर अध्यक्षा चारुशीला आचरेकर, तारका चव्हाण, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस सौरभ ताम्हणकर, उपाध्यक्ष राकेश सावंत, शहर अध्यक्ष ललित चव्हाण, आशिष हडकर, निकित वराडकर, भाई मांजरेकर, नारायण लुडबे, महिमा मयेकर, पूजा वेरलकर, मोहन वराडकर, निशय पालेकर, अखिलेश शिंदे, राजेश पारकर, विजय चव्हाण, मयू पारकर यांच्यासह व्यापारी, भाजपा पदाधिकारी, व्यापारी संघाचे पदाधिकारी, जिल्हा बँक कर्मचारी या मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.